जय हिंद मित्रांनो. मित्रांनो, नवीन पोलीस भरती संदर्भात एक महत्त्वाची अपडेट आलेली आहे, त्या संदर्भात आज आपण बोलणार आहोत. सोबत नवीन पोलीस भरतीची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी आपण या चॅनलच्या माध्यमातून फ्रीमध्ये लेक्चर देत असतो, त्यामुळे तुम्ही लेक्चर नक्कीच अटेंड करा आणि येणाऱ्या पोलीस भरतीची जोरदार तयारी करा. त्यासाठी मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, ती सुद्धा तुम्ही जॉईन करून घ्या. आता जो महत्त्वाचा विषय आहे, आज आपण चर्चा करणार आहोत मुंबई पोलीस तसेच नवीन पोलीस भरती आणि कारागृहाचं ग्राउंड कधी होईल या संदर्भात, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. तर बघा मित्रांनो, सुरुवात करूया आपण नवीन पोलीस भरती संदर्भात. काल एक परिपत्रक जाहीर झाला आणि या परिपत्रकानुसार आता जे काही पोलीस भरती चालू आहे दोन हजार सतराची, तर या पोलीस भरती लवकरात लवकर कंप्लेंट करावा, लवकरात लवकर यांचा निकाल लागावा आणि येणाऱ्या जे काही भरती झालेले मुलं आहेत त्यांना पटकन मेरिट लावून त्यांना हजर करून घ्यावे अशी सूचना देण्यात आलेली आहे. सोबतच जे विद्यार्थी हजर होत नसतील, निवड झालेले विद्यार्थी, त्यांच्याऐवजी वेटिंगवाल्यांना लवकरात लवकर हजर करून घ्यावे या संदर्भात तुम्ही परिपत्रक वाचलाच असेल. त्याच संदर्भात त्याचबरोबर आणखी एका महत्त्वाच्या गोष्टीवरती चर्चा करण्यात आला आहे, ते म्हणजे दोन हजार चोवीस मध्ये जेवढे पण रिक्त जागा आहेत त्या सर्वांचा डेटा मागवण्याचं काम चालू केलं आहे आणि सरळ सरळ त्याने उल्लेख केलेला आहे की येत्या नवीन पोलीस भरतीची जाहिरात लवकरच प्रसिद्ध करायच्या आहेत, त्यामुळे रिक्त पदांचा अहवाल दोन हजार चोवीसचा मागवण्यात आलेला आहे. सोबतच आता नियोजन असाही चालू आहे, दोन हजार चोवीस बरोबरच दोन हजार पंचवीसचा देखील रिक्त पदांचा अहवाल मागवण्याचं काम आता सुरू होणार आहे. त्यामुळे जे विद्यार्थी नवीन पोलीस भरतीची तयारी करतायत त्यांच्यासाठी हे महत्त्वाचं आहे, कारण नवीन पोलीस भरतीची जाहिरात सुद्धा लवकरच येऊ शकते. त्या संदर्भात आज आपण बोलत आहोत. बघा, यावर्षी समजा एखाद्याने चांगला ग्राउंड मारला असेल परंतु लेखी परीक्षामध्ये जर कमी मार्क पडले असतील, त्यासाठी मित्रांनो पुन्हा एकदा जोरात लागा आणि जी तुमचा चुका, ज्या चुका तुम्ही या चालू पोलीस भरतीला केल्यात त्या चुका पुन्हा करू नका आणि पुन्हा एकदा ताकदीनिशी उठा आणि नवीन पोलीस भरतीची तयारी करा. सोबतच मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांना ऑफलाईन पद्धतीने या अथवा हॉस्टेलच्या माध्यमातून पोलीस भरतीची तयारी करायची आहे अशा विद्यार्थ्यांसाठी कमीत कमी खर्चामध्ये ऑफलाईन पद्धतीने अकॅडमी आपली उपलब्ध आहे, हॉस्टेल पण कमीत कमी खर्चामध्ये आहे, त्यामुळे तुम्ही नक्कीच जॉईन करा आणि येणाऱ्या पोलीस भरतीची संपूर्ण तयारी करा. त्यासाठी स्क्रीनवरती जो नंबर दिसतोय त्या नंबरवरती संपर्क साधायचा आहे.
व्हिडिओ अजून संपला नाही, पुढे अजून महत्त्वाच्या गोष्टी तुम्हाला सांगायच्या आहेत. सोबतच मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांना पेपरमध्ये आणि ग्राउंडमध्ये दोन्ही मिळून जर एकशे पंधरा मार्कापेक्षा जास्त टोटल असेल विद्यार्थ्यांसाठी म्हणजेच पुरुषांसाठी, अशा पुरुषांना जर पुन्हा पोलीस भरतीची तयारी करायची असेल तर आपल्या अकॅडमीमध्ये त्यांना पन्नास टक्के फीजवरती सूट दिली जाणार आहे. आणि जर महिला उमेदवार असेल तर महिला उमेदवारांनी एकशे पाच मार्काची जरी टोटल लावली असेल तर अशा महिलांना देखील आपल्या अकॅडमीमध्ये पन्नास टक्के सूट मिळणार आहे. तुम्ही कोणत्याही ठिकाणी कोणत्याही जिल्ह्यात जरी फॉर्म भरला असेल तर, त्यामुळे नक्कीच तुम्ही याचा फायदा घ्या. दुसरी महत्त्वाची गोष्ट कारागृह भरती संदर्भात बघा, कारागृहाचं देखील ग्राउंड तयार झालेलं आहे, सर्व काही रेडी झालेलं आहे, परंतु सव्वीस जानेवारीचा कार्यक्रम आला त्यामुळे थोडंसं ग्राउंड पुढे ढकलण्यात आलं आहे. म्हणजे सांगायचं तात्पर्य असं आहे की कारागृहाचं जे काही पुण्याचं बाकी आहे त्याचं देखील ग्राउंड फेब्रुवारी महिन्याच्या पहिल्याच आठवड्यात उरकून जाणार आहे. आणि फेब्रुवारी महिन्याच्या पहिल्या आठवड्यात उरकून झाल्यानंतर सर्व विद्यार्थ्यांना निवड यादी लावण्यात येईल. त्याच्यानंतर हजर डॉक्युमेंट या सर्व गोष्टी घडल्यानंतर नवीन पोलीस भरतीची देखील जाहिरात पडणार आहे. आणि नवीन पोलीस भरतीची जाहिरात साधारणपणे जानेवारी सॉरी साधारणपणे नवीन पोलीस भरतीची जाहिरात ही मार्च महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये येऊ शकते. बघा, राज्यातील पुन्हा एकदा सर्वात मोठ्या पदांची भरती होणार आहे. आता सांगायचं तात्पर्य, जागा जवळपास सात हजार दोनशे जागा या दोन हजार चोवीसच्या आहेत आणि जर दोन हजार पंचवीसच्या ॲड केल्या तर साधारणपणे चौदा ते पंधरा हजार पदांची पुन्हा एकदा मोठी भरती होऊ शकते. तरी पण मित्रांनो बघा, अजूनपर्यंत तुम्ही जर सुरुवात केली नसेल तर वेळ अजून गेलेली नाही. ज्या विद्यार्थ्यांना खरोखर महिन्या मनापासून तयारी करायचं आहे त्याने आत्ताच तयारीला लागा, कारण अजून संधी गेली नाहीये, अजून तुमच्याकडे वेळ आहे आणि कमीत कमी वेळामध्ये तुम्ही आता तयारी करू शकता. तसेच जे पहिल्यांदा पोलीस भरतीला उतरणार आहेत त्यांनी सुद्धा आता सिरियस व्हायचं आहे. लक्षात घ्या, कॉम्पिटिशन जबरदस्त असणार आहे आणि या कॉम्पिटिशनमध्ये तुम्ही टिकलेच पाहिजे. ग्राउंडमध्ये कमीत कमी चौवेचाळीस प्लस मार्क घेण्याचा प्रयत्न करा आणि लेखीमध्ये सुद्धा अवघडातला अवघड पेपर आला तरी ऐंशी ते पंच्याऐंशी मार्क कसे पडतील या गोष्टीकडे लक्ष द्या आणि सोपा आला तर नव्वदच्या खाली मार्क पडलेच नाही पाहिजे, या गोष्टीकडे लक्ष द्या. आणि यासाठी मित्रांनो आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला फ्रीमध्ये प्रत्येक आठवड्याला शंभर मार्काचा पेपर मिळणार आहे, त्याचा नक्कीच तुम्ही फायदा घ्या. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी थांबूयात. व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या मित्रांमध्ये नक्की शेअर करा. चला तर मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत जय हिंद.